ओके, आपण आणखीन एक शेअर बघणार आहोत, तो आहे ज्युपिटर वॅगन लिमिटेड. हा आहे वीकली टाईम फ्रेम. मी आता जरा क्विक अँड फास्ट तुम्हाला दाखवतो आहे. हे बघा, इथं मल्टिपल टाईम सपोर्ट घेतो आहे तो. या एम ए फॉर्टी फोरला सपोर्ट आहे. आता हा बंद करून टाकतो, याचं काम झालेलं आहे. आणि इथं आपण बघितलं तर वीकली टाईम फ्रेमला अतिशय चांगला रिव्हर्सल सिग्नल पण दिला आहे त्यांनी. म्हणजे हा एक प्रकारचा दोजी आहे आणि ज्याला खालचा वीक मोठा आहे, बाईंगचा वीक मोठा आहे आणि शिवाय ग्रीन कॅन्डल आहे. म्हणजे पूर्ण आठवडा तो शेअर ग्रीन होता, विथ व्हॉल्यूम पण चांगला होता. <clears throat> तर अशा सिग्नलला आपण नक्की बायचा सिग्नल धरू शकतो. प्लस हा एम ए फॉर्टी फोरच्या सपोर्टवर पण आला आहे. आता आपण पाहूया डे टाईम फ्रेमला काही रिव्हर्सल सिग्नल दाखवतो आहे का. तर येस, डे टाईम फ्रेमला त्यांनी एक प्रकारचा मॉर्निंग स्टारचा सेटअप असतो त्यासारखा दिला आहे. एक रेड कॅन्डल मोठी, मग इनडिसिजिव्ह कॅन्डल आणि मग तीन ग्रीन कॅन्डल. सो असा हा एक सुंदर मॉर्निंग स्टार टाईप सेटअप आहे. हा सिक्स्टी क्रॉस करतो साधारण, त्यावेळेला आपण एंट्रीचा विचार करू शकू. तर मी असं म्हणेन की आता तीन तासाच्या टाईम फ्रेमला जाऊन आपण बघू साधारण आपल्याला एंट्री कधी मिळते ती. So previous high is this, त्यांनी ऑलरेडी ब्रेक केलेला आहे. हा प्रिव्हियस हाय होता, तो ब्रेक केला इथं. आता जेव्हा ह्या क्रॉस करून चांगला वरती जाईल त्यावेळेला आपण एंट्री करू शकतो ह्याच्यामध्ये. तोपर्यंत एंट्री करू नका. So for the safer side मी असं म्हणेन की मल्टिपल हाय जो आहे तो क्रॉस झाल्यावर जरी एंट्री केली तरी चालू शकेल. म्हणजे तुमची एंट्री होईल पाचशे ऐंशी रुपयाला साधारण. पाचशे ऐंशी क्रॉस करून वरती क्लोज झाला तीन तासाच्या टाईम फ्रेमला की तुम्ही एंट्री करू शकाल आणि तुम्हाला सहजगत्या खूप चांगली राईड मिळू शकेल. ती राईड साधारणतः मी असं म्हणेन इतकी राईड असेल, एक अठ्ठावीस पर्सेंटची राईड नक्की मिळू शकेल. सो आपण असं एक हे करूया की तुम्ही ह्या लाईननंतर एंट्री कराल. ही लाईन आहे पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपयाची, तर पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये पंच्याण्णव पैशाच्या वरती म्हणजे साधारण फाईव्ह सेवन्टी नाईन धरून चाला तुम्ही. तर फाईव्ह सेवन्टी नाईनच्या वरती जेव्हा जायला लागेल विथ स्ट्रॉंग व्हॉल्यूम तर त्यावेळेला तुम्ही बाय करा आणि तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येईल. कालच मला बातमी आलेली आहे की ह्याचा रिझल्ट खूप छान आला आहे, यांची ऑर्डर बुक पण चांगली आहे.
सो डेफिनेटली हा शेअर वरती जाण्याची पॉसिबिलिटी खूपच चांगली आहे, खूपच चांगली आहे. तर मी म्हणलं तसं फाईव्ह सेवन्टी नाईनच्या वर गेला की तुम्ही एंट्री करा आणि you will have very good ride. He G gap आहे ही पण डेफिनेटली भरून काढायचा तो प्रयत्न करेल. वन्स ही हा इथून सुटला की तो नक्की गॅप भरून काढायपर्यंत वरती जाईल, मग एक छोटी रिट्रेसमेंट होऊन मग पुन्हा वरती जाईल. असं जनरली हे असतं. तो ही जी गॅप आहे ह्या गॅपपर्यंत खूप मोठ्या हिरिरीनं वर जातो आणि बऱ्याचशाच वेळेला असं पाहण्यात आलं आहे की मग इथून थोडासा रिट्रेस होतो आणि मग पुन्हा वरती जातो. सो अशा प्रकारचं तुम्हाला थोडंसं मी म्हणलं तसं मागच्या ह्याच्यामध्ये की तुम्हाला एन फॉर्मेशन करत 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 तो वरती जाईल. सो हा एक खूप चांगला शेअर आहे, तुम्हाला तुम्ही विचार करू शकता. आणि ज्युपिटर वॅगन लिमिटेड अतिशय सुंदर कंपनीचा रिपोर्ट आहे आणि I guess bullet train रेल्वेबद्दलच्या सगळ्या ऑर्डर्स या कंपनीकडं असतात. सो रेल्वे रिलेटेड हा शेअर आहे आणि खूप चांगल्या सपोर्ट लेवलला आहे वीकली टाईम फ्रेमला. सो तुम्ही नक्की कन्सिडर करा आणि तुम्हाला छान पैसे मिळतील. आणि एक जस्ट ऑब्झर्व करायची गोष्ट सांगून ठेवतो, तुमची जेव्हा ही लाईन क्रॉस होईल, तुम्ही जेव्हा फाय सेवन्टी नाईन किंवा फाय एटीपर्यंत जाल त्यावेळेला आपोआपच हा आर एस आय जो आहे सिक्स्टी क्रॉस करून वरती गेलेला असेल, असं एक जनरली <clears throat> माझा अभ्यास मला सांगतो. सो एक जस्ट ऑब्झर्व करायला होमवर्क दिला असं समजा तुम्ही, आणि ह्याच्यावरती एंट्री करा आणि ही वरची राईड जी आहे उर्वरित राईड ती एन्जॉय करू शकता. तर <clears throat> हा एक खूपच चांगला राईड तुम्हाला मिळते. मी ह्याला साधारण माझ्या भाषेमध्ये मी याला लक्ष्मी सेटअप म्हणतो. तर हा लक्ष्मी सेटअप आपल्याला इथं मिळालेला आहे याचा. तर पाचशे ऐंशीला एंट्री करा आणि फर्स्ट पार्ट तुमचा एक्झिट करू शकता सातशे रुपयाला. मग रिट्रेसमेंट झाल्यानंतर फायनल टार्गेट जे आहे ते सातशे सत्तेचाळीसचं आहे. जसा वरती जाईल तसं तुम्ही ट्रेलिंग स्टॉपलॉस वाढवत जा, माझं असं म्हणणं आहे. सो इथं उतरताना सुद्धा बघा, या अशा उतरताना अशा थोडं वर थोडं वर खाली थोडं वर थोडं खाली अशा ह्याच्यात जातो. तर आता जेव्हा रिव्हर्सल येतो तेव्हा आपल्याला दोन्ही म्हणजे डे टाईम फ्रेमला आणि वीकली टाईम फ्रेमला दोन्हीकडं रिव्हर्सल चांगला मिळाला आहे. सो तीन तासाच्या टाईम फ्रेमला सुद्धा आहे बघा, आता वन डे टाईम फ्रेमला इथं खूपच छान रिव्हर्सल आहे. तीन तासाच्या टाईम फ्रेमला सुद्धा आपल्याला रिव्हर्सल चांगला मिळेल आणि रिव्हर्सल हा इथून सुरुवात झालेलीच आहे बेसिकली आणि इथून मग आता हा क्रॉस करून वरती जाईल. सो याच्याकडे लक्ष ठेवा. पाचशे ऐंशी क्रॉस करून वर गेला की तुम्हाला एंट्री करायची आहे. आणि ऑल the best then. आणि हा प्युअरली स्विंग ट्रेडिंगसाठी शेअर आहे. जेव्हा इथून वरती जाईल तेव्हा तुम्ही बघू शकता चांगली ऑपॉर्च्युनिटी. आणि एक स्विंगसाठी मी आता एक्झॅक्ट टाईम फ्रेम नाही सांगू शकत, कारण बरीच बराच मोठा स्पॅन आहे हा. एक अठ्ठावीस ते तीस टक्क्याचा रिटर्न तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यातून. सो हा एक साधारण माझ्या मते एक दोन ते तीन आठवड्यामध्ये किंवा एक दोन, मी असं म्हणून वर्स्ट केस दोन महिन्यामध्ये हा एवढा ट्रॅव्हल पूर्ण करायला हरकत नाही. So let us see, wait and watch. सांगितलेल्या पॉईंट्सला एंट्री करा आणि त्यानुसार प्लॅन ठरवा आणि enjoy the ride, enjoy the profit, enjoy आणि make the money. Thank you and all the best.